महाराष्ट्राची हास्यजत्रा म्हटलं की सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू येतं आणि त्या हसण्यातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे ओंकार भोजने. दोन हजार बावीस मध्ये जेव्हा त्याने शोमधून अचानक माघार घेतली तेव्हा प्रेक्षकांसोबत सहकलाकारांच्या मनातही निराशा झाली होती. पण आता अखेर ती निराशा भरून निघाली आहे. होय, कारण ओंकार भोजने पुन्हा एकदा हास्य जत्रेच्या रंगमंचावर परतला आहे. सोनी मराठीने त्याच्या एंट्रीचा पहिला प्रोमो शेअर केलाय आणि सोशल मीडियावर अक्षरशः उत्साहाचा स्फोट झाला. त्याच्या या एंट्रीने फक्त प्रेक्षक नव्हे तर संपूर्ण हास्यजत्रा परिवार आनंदात न्हावून निघालाय. वनिता खरातने ओंकारच्या एंट्रीचा प्रोमो शेअर करत आनंद व्यक्त केलाय. याशिवाय ओंकार सोबतचा फोटो पोस्ट करत तिने लिहिलं, मामा मामी is back, बघायला विसरू नका, तुमच्या टेन्शनवरची मात्रा, महाराष्ट्राची हास्य जत्रा. तर पृथ्वीक प्रतापनेही भावना व्यक्त केल्या आणि त्यानेही पोस्ट शेअर करत लिहिलं, छोटू परत आला बरं. पुढे नम्रता संभेराव हिनेही ओंकारच्या एंट्रीचा प्रोमो शेअर केला आणि अगदी मनापासून भावना व्यक्त करत लिहिलं, माझं लेकरू परतलं, तुझं मनापासून स्वागत भावा ओंकार भोजने. प्राजक्ता माळीनेही तिच्या सोशल मीडियावर ओंकारच्या एंट्रीचा प्रोमो शेअर करत या क्षणाचा आनंद साजरा केला. हास्य जत्रेचा मंच, सहकलाकारांचं प्रेम आणि प्रेक्षकांचं भरभरून कौतुक हे सगळं मिळून पुन्हा एकदा ओंकार भोजनेच्या हास्ययात्रेला नवी दिशा मिळाली आहे. आता एकच उत्सुकता, ओंकार पुन्हा कोणत्या भन्नाट पात्रात हसवणार आहे ते जाणून घेण्यासाठी नक्की पहा महाराष्ट्राची हास्य जत्रा. आणि हास्य जत्रेतील ओंकारची एंट्री तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.
तुम्हाला महत्वाचं लक्षात घ्या, स्वरयंत्र जे आहे त्याच्या ध्वनी निर्मितीची तुम्हाला एक गंमत सांगतो मी.
अ, तेरा वर्षाचे असताना मला
एक असतो, एक मिनिट एक मिनिट थोडं महत्वाचं सांगतो ना, हे महत्वाचं आहे का?
मुलाखतीत
तर एक पीच आहे आणि एक व्हॉल्यूम आहे. आपण हाक मारतो त्यावेळी काय होतं, आपला व्हॉल्यूम वाढलेला असतो किंवा आपला पीच वाढलेला असतो. मी आता तुम्हाला डेमॉन्स्ट्रेशन देतो. तुम्ही एक काम करा, मला हाक मारा, हाक मारा मला पटकन, वेळ नका घालू, हाक मारा.
जवळ, तुम्ही जवळ आहात, मी हाक का मारू?
नाही मारा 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 मारा,
अ, पंडित हा.
मला हाक मारा हो.
डॉ- काय म्हणून हाक मारू?
Doctor doctor हा, हे बघा आता हे शेजारी असल्यामुळे ह्यांनी काय केलं, डॉक्टर तिथे तिथे जा, तिथे जा, तिथे जा, या इकडे या, इथे थांबा, हा इथे इथे थांबा एक मिनिट, हा हा हाक मारा, हाक मारा,
doctor. मग तसंच करणार ना? नाही, पण मग इथे का मारायला लावली हाक? अहो डॉक्टर
मला ऐकू नाही गेलेलं, मोठ्याने मारा.
डॉक्टर
हे बघा व्हॉल्यूम वाढवला, ते तिथे जा दादा, पटकन जा ना, वेळ काय झाला होता, जा.
अरे पण
हा हाक मारा.
डॉक्टर
मी लक्ष नाही दिलं कारण मला अजून पोहोचला नाही व्हॉल्यूम मोठं. हा मोठ हा काय काम आहे?
डॉक्टर ते तेव्हा तुम्ही म्हणता, हा काय काम आहे?
अरे डॉक्टर, हा तू ना काय म्हणतो ना, तू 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 तिथनं हाक मारताना डॉक्टर, मला ऐकू आलेलं नाही, डॉक्टर काय काम आहे?
डॉक्टर डॉक्टर काम काय? तुम्ही मला सांगितलं ना.
हो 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 हे असं होतं बघा.
हो, हे बघ, हे आता तुम्ही अजून
आता तिकडे जा, तिकडे तुम्ही तिकडे जा ना, तिकडे
अरे पण मग हे काय करायला?
हा बस, इतकं नाही, इतकं नाही, थोडं थोडं मध्ये आहे. हे बघा, मी बोलताना व्हॉल्यूम वाढवला. इतकं नाही, इतकं नाही, तुम्ही मध्ये या, पिच वाढवला. हा बोला बोला.
आता माझं लक्ष नाही तिथे.
हा आता आता माझं लक्ष नाही.
तुम्ही बोलायला सुरुवात करता तिकडे सर, हे बोलायला सुरुवात करता काहीतरी असं असतं.
हा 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 आता मग कसं असतं बघा, एक लक्षात घ्या की या ह्याच्यात
डॉक्टर, हो डॉक्टर, डॉक्टर,
ऐकतच नाही तो. तर ह्या सगळ्या ह्याच्यात माणूस कुठनं बोलवतोय त्याचा एक स्पीच असतो आणि ह्या सगळ्या ह्याच्याकडे, या सगळ्या गोष्टीकडे जोर आपण लक्ष देत नाही.
हो होय होय.
तू तू ना तू ना सम्या तिकडनं ना नुसतं इथं नको थांबू.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.